रात्र दहावी पर्ण कुठे मला पण ने रे भाऊ गोष्ट ऐकायला रोज रोज तू जातोस आई सांग ना ग भाऊला मला घेऊन जायला वच्ची भाऊच्या पाठीस लागली होती तेथे पेंगायला लागशील तू कशाला येतेस तेथे भाऊ म्हणाला ने रे तिलासुद्धा तीही ऐकेल चांगले असेल ते साऱ्यांनी ऐकावे मी सुद्धा आले असते पण हे घरातले आवरता आवरता रात्र होते बाहेर भाऊची आई म्हणाली शेजारची भीमी जाते ती हंशी जाते हरणीलाही तिचा भाऊ नेतो तू नाहीस का रे माझा भाऊ वच्छी केविलवाणी होऊन आपल्या भाऊच्या हृदयाला पाजर फोडीत होती चल तेथे मग मला झोप येते चल घरी अशी मला घाई लावलीस तर बघ मात्र असे बजावून वच्छीलाही तिच्या भावाने आश्रमात नेले आश्रमातील ही गोष्टरूपी प्रवचने ऐकायस मुले मुली येऊ लागली मोठी माणसेही ज्यांना वेळ असतो ती येत असत वच्ची व तिचा भाऊ आली तो गोष्ट सुरूही झाली होती शेवटी माझ्या वडिलांना त्यांच्या भावांनी घराबाहेर हुसकून दिले भाऊ बनकी या भारत वर्षात भाऊ बनकी फार कौरव पांडवांच्या वेळेपासून आहे ती अजून आहे भावा भावान जेथे प्रेम नाही तेथे स्वतंत्रता कशी नांदे मोक्ष कसा राहील ज्या घरात माझे वडील लहानाचे मोठे झाले त्या घरात तीस वर्ष बरा वाईट सर्वांचा संसार त्यांनी चालवला ज्या घरात त्यांनी इतर सर्वांना दही दूध दिले परंतु स्वतः चिंचेचे सारच खाल्ले ज्या घरात राहून भावा बहिणींची लग्न केली त्यांच्या हौशी पुरवल्या त्या घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले घरात आईलाही अपमानकारक बोलणी सोसावी लागली आम्ही त्यावेळेस लहान होतो आई त्या विभक्त होणाऱ्या वेळेची हकीकत डोळ्यात पाणी आणून कधीकधी सांगत असे तो दिवस मला अजून आठवतो आहे आमच्या गावात माघी चतुर्थीचा गणपती उत्सव होता हा नवसाचा उत्सव होता गणपतीचा सार्वजनिक उत्सव भाद्रपदाच होत असे महाडच्या धारपाणी हा नवस केला होता त्यावेळेस अभ्यंकर हे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार आमच्या गावी आले होते व त्यांची कीर्तने उत्सवात होत होती गावातील सारी मंडळी देवला देवळात कथेला गेली होती तर रात्री आम्हाला कथेला जाऊ दिले नाही आम्ही निजून गेलो होतो रात्री नऊ दहाच्या सुमारास आईने आम्हा सुटवले माझे आई बाबा त्यावेळेस घरातून बाहेर पडत होते आईच्या डोळ्यातून अश्रू गळत होते ज्या घरात राहून तिने मोऱ्या गाईचे दूध काढले गडी माणसांना जेवळ्यास पोटभर घातले ज्या घरात एकेकाळी ती सोन्याने नटून मिरवली ते घर ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती दिवसा लाज म्हणून रात्री बाहेर पडत होती माझा धाकटा भाऊ तिच्या कडेवर होता यशवंताच्या पाठचा तो भाऊ वडील पुढे झाले त्यांच्या पाठोपाठ आई व मी मुकाट्याने जात होतो कुठे जात होतो आईच्या माहेरी जात होतो गावातच आईचे माहेर होते आजोच्या घरी त्यावेळेस कोणी नव्हते आजोबा आजी पुण्यास मुलाकडे गेले होती काही दिवसांनी ती परत येणार होती रात्री लपतछपत आम्ही आजोबांच्या घरी आलो देवळात आनंद चालला होता परंतु आम्ही सुतक्यासारखे वनात चाललो होतो देवाच्या या विशाल भूमीवर एकाच वेळी अनेक प्रयोग चाललेले असतात नवीन घरी आता सवय झाली परंतु आईच्या तोंडावरची खिन्नता गेली नव्हती काही दिवसांनी आजी परत आली माझी आजी जरी स्वभावाने प्रेमळ होती तरी थोडी हट्टी होती माझी आई होता होई तो आजीजवळ मिळते गे कारण स्वतःची परिस्थिती ती ओळखून होती आईच्या मनात माहेरी राहणे फार खाई तिला अपमान वाटे नवऱ्यासह माहेरी राहणे त्याहून मरण बरे असे तिला होय तिचा स्वभाव फार मानी होता एक दिवस आजीबा आजोबा देवळात पुराण ऐकव्यास गेले होते ओटीवर वडील जमा खर्च लिहित होते आई ओटीवर गेली व म्हणाली माझ्याच्याने येथ्यात आता राहत नाही मी जगावे असे तर तुम्हाला वाटत असेल तर स्वतंत्र घर बांधा येथे खाणेपिणे म्हणजे जीवावर येते वडील म्हणाले अग आपण आपलेच भात खातो ना फक्त येथे राहतो घर बांधणे म्हणजे का थट्ट आहे तुम्हा बायकांना सांगायला काय पुरुषांच्या अडचणी तुम्हाला काय माहीत आई एकदम संतापून म्हणाली तुम्हा पुरुषांना स्वाभिमानच नाही मुळे माझे वडील शांतपणे परंतु खिन्नपणे म्हणाले आम्हाला स्वाभिमानच नाही आम्ही माणसेच नाही जणू दरिद्री माणसाच्या सारी दुनिया अपमान करते मग बायको का करणार नाही कर तूही अपमान कर तूही वाटेल तसे बोल वडिलांचे शब्द ऐकून आईला रडू चालू तुमचा अपमान करायला माझा हेतू नव्हता हो उगाच काहीतरी मनास लावून घ्यायचे पण मला येथे खरंच राहावेसे वाटत नाही मलाही का राहावेसे वाटते येते परंतु मला आपली परिस्थिती माहीत आहे ना कर्ज आहे त्याचे व्याजही देता येत नाही घर कशाने बांधायचे कसे तरी गुरांच्या गोट्यासारखे नाईना घर बांधायचे त्यात राहणे म्हणजे अपमान असतो वडील आईची समजूत करीत होते गुरांचा गोटाही चालेल परंतु तो स्वतंत्र असला आपला असला पाहिजे म्हणजे झाले अगदी साधी गवतारू झोपडी बांधा तेथे -ते राहण्यात मला अपमान वाटणार नाही परंतु बाहेरच्या माणसांकडे येऊन राहणे नको माझ्या भावांच्या बायका उद्या आल्या ते त्याही तर त्याही एखाद्या वेळेस अपमान करतील आधीच येथून जावे मोठ्या कौलारू घरात राहण्यापेक्षा पानाची झोपडी बरी अशी झोपडी बांधायस फार खर्च नाही येणार या माझ्या हातातील पाटल्या घ्या या पुरल्या नाहीत तर नथही विका नत नसली पाटली नसली तरी अडत नाही कोणाकडे मला जायचे आहे आपली स्वतंत्रता हीच आपली शोभा कपाळाला कुंकू व गळ्यात मंगळसूत्र एवढे मला पुष्कळ झाले स्वतंत्रता गमवावून ही नत व ह्या पाटल्या कशाला असे म्हणून माझ्या आईने खरेच नत व वा पाटल्या वडिलांच्या फुले ठेवले वडील स्तंभितच झाले तुला इतके दुःख होत असेल हे नव्हते मला माहीत मी लवकरच लहानसे घर बांधतो असे वडिलांनी आश्वासन दिले माझी आई सांगते की स्वतंत्रता मिळवण्यासाठी दागदागिने फेकून दे स्वातंत्र्याचा साज स्वातंत्र्याचा शृंगार हाच सर्वांना शोभादायक व मौल्यवान शृंगार हो आमच्या वाटणीस आलेल्या लहानशा जागेवर झोपडी बांधायचा आरंभ झाला मातीच्या भिंती होत्या कच्च्या विटा त्याच कोकणात मापे म्हणतात विटाहून आकाराने मापे मोठी असतात या मापांच्या भिंती उभारल्या घर गवताने शाकिरले घरातील जमीन तयार करण्यात आली अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताने नवीन घरात प्रवेश करायचे ठरले आईला वाईट वाटत होते व वा आनंदही होत होता शेजारी दिरांची मोठमोठाली घरे बंगले होते आणि आपले लहानसे गवतारू घर असे तिच्या मनात येईल परंतु पुन्हा ती म्हणे काही झाले तरी हे स्वतंत्र आहे येथे मी मालकीन आहे येथून मला कोणी ऊट म्हणणार नाही झोपडी वजा घराची वास्तुशांती करण्यात आली प्रथम घरात देव नेऊन ठेवले मग सामान गेले नारळाचे घाटले आईने केले होते प्रसंग साजरा केला पाहिजे होता सारा दिवस गडबडीत गेला वडील लोकच सांगत होते तात्पुरते बांधले आहे पुढे मोठे बांधले परंतु आई म्हणे यांच्या हातून मोठे घर आता केव्हा कोठून बांधले जाणार मला मोठे घर आता देवाकडे गेल्यावरच मिळेल परंतु ही मठीच माझा स्वर्ग आहे कारण येथे मी स्वतंत्र आहे येथे मिंथेपणा नाही येथे खाल्लेली मीठ भाकर अमृताप्रमाणे लागेल परंतु परक्यांकडे खाल्लेली बासुंदी पुरी नको त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो आकाशात तारे चमकत होते चंद्र केव्हाच मावळला होता आईला धन्यता वाटत होती घर लहान होते परंतु घराच्या पुढे व मागे मोठे अंगण होते हे अंगण हेच जणू खरे घर आई म्हणाली श्याम नवे घर तुला आवडले का मी म्हटले हो छान आहे आपले घर गरिबांची घरे अशीच असतात आपल्या मथुरीचे घर असेच आहे तिला आपले घर फार आवडेल माझे शब्द ऐकून आईला वाईट वाटले जी मथुरी आमच्याकडे कांडायला येई तिच्या घरासारखे आपले घर नाही आईला वा वाईट वाटली नाही ती म्हणाली होय मथुरी गरीब आहे परंतु मनाने श्रीमंत आहे आपणही ला या लहान घरात राहून मनाने मोठी होऊया मनाने श्रीमंत होऊया होय आपण मनाने श्रीमंत हो खरंच हो मी म्हटले इतक्यात आकाशातून एक तारा तुटला आई एकदम गंभीर झाली धाकटा भाऊ म्हणाला आई केवडा ग तारा होता आई गंभीरच होती ती म्हणाली श्याम तुझ्या आईच्या जीवनाचा तारा लवकरच तुटेल असे तर नाही ना तोच सांगत ते वरसे मोठे मोकळे सुंदर आकाश मला तर वर नाही ना, ना बोलावीत मला बोलवण्यासाठी तर नाही ना आला तो तारा नाही हो आई तो हे आपले स्वतंत्र घर पाहण्यासाठी आला आहे त्याला आपले साधे घर हे स्वतंत्र घर स्वर्गापेक्षाही अधिक आवडले असेल यमुनीच्या पाण्यात गोपाळांनी हात धुतल्यावर ते शिकवत शितकण पाण्यात पडत ते खाण्यात स्वर्गातील देव येत असे त्या हरिविजयात नाही ना तसे हे घर पहाव्यास ते तारेही येतील कारण आपल्या घरात प्रेम आहे तू आहेस मी म्हटले माझ्या पाठीवरून वासल्याने भरलेला हात फिरवीत आई म्हणाली श्याम कोणीरी तुला असे बोलायला शिकवले की ती गोड व सुंदर बोलतोस खरेच आपले हे साधे सुंदर घर ताऱ्यांनाही आवडेल साऱ्यांना आवडेल